सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. माझं नाव अंकुश डाखोरे, राहणार मानेवाडा. ठाकरे काकाजी माझे कार्यकर्ता आहे. आता एक तीन चार दिवसाचा अनुभव असा आहे की माझ्या माझे सासरे अनेकमध्ये आहे, त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्या हार्ट अटॅक सकाळी घरी आला त्यांना. आणि हार्ट अटॅक इतका भयानक होता की जर बाबा नसते तर ते ते आज नसते जगात, मला तरी असं वाटते. कारण की आठ वाजता सकाळी आठ नऊ वाज नऊ वाजताची वेळ, त्यांनी सगळ्यांना फोन केला, त्यांना चेस्ट पेन झालं, त्यांच्या मुलांनी एका प्रायव्हेट डॉक्टरकडे घेऊन गेला, पण ते पेन काही थांबलं नाही. त्यांनी रेफर केलं की कुठेतरी हार्टकडे घेऊन जा, हार्टच्या स्पेशलकडे. तेवढा वेळ त्यांच्याकडे नव्हता, मोठी गाडी पण नव्हती. आणि मी सुद्धा म्हणजे भगवंतानी एवढी वेळ घडवली की एक एक दहा मिनटामध्ये मी आणि काही त्यांचे मित्रमंडळी त्यांच्या वयाचे पोहोचले. आणि त्यावेळेला मला काही सुचलं नाही. ते झोपले होते, रडत होते आणि खूप पेन होत होता छातीमध्ये आणि पाठीमध्ये. तर मी काही कोणाला न विचारता भगवंताचं तीर्थ नळाचं पाणी घेऊन तिथेच त्यांच्या घरी बनवलं. आणि तीर्थ बनवल्यानंतर तरी पेन काही थांबला नाही. आणि मग मी काकाजींना फोन केला. मी काकाजींना सांगितलं असं आहे, तर काकाजींना सांगितलं तू म्हणे असं असं कर म्हणे. त्या फुकांचं तीर्थ बनवलं. तर भगवंताला विनवणी हेच होती की कसंही करून हे ही वेळ गेली पाहिजे आणि हॉस्पिटलपर्यंत ते पोहोचले पाहिजे. तर ते प्रा तिथून मग प्राथमिक उपचार दिला, तर तीन तास मिळाले आणि तीन तासाच्या म्हणजे अर्ध्या तासामध्ये आम्ही तिथे त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तर तर एन्जिओग्राफीमध्ये माहिती पडलं की ते हंड्रेड पर्सेंट ब्लॉकेज होतं. तर बघा, भगवंताने इतकी मोठी शक्ती भगवंताची आहे की त्या ती वेळ भगवंतानी काढून दिली आणि आज माझे सासरे माझ्या घरी आहे. भगवंतानी हा खूप मोठा मला चमत्कार माझ्या लाईफमध्ये, म्हणजे तरी आता अंदा अंदाजा तर नाही, कितवा अनुभव आहे, पण हा पण एक मोठा चमत्कारच भगवंतानी घडवला त्या दिवशी की दुसरं माझ्या अनुभवाच्या माध्यमातून, जसं मी समाजसेवेमध्ये असतो त्या अनुभवाच्या माध्यमातून दुसरा कुठलाही व्यक्ती जर असता तर तो जिवंत राहिला नसता. आज इतकी परिस्थिती म्हणजे हंड्रेड पर्सेंट ब्लॉकेज म्हणजे सोपा विषय नाही. डॉक्टरांना मी भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं आणि तुम्ही म्हणे इथपर्यंत पोहोचणेच हेच खूप मोठा विषय झाला म्हणे. मग त्यांनी मध्यंतरी मला दोनदा भगवंताचं तीर्थ बनवून मागितलं. काल पण त्यांना फिवर आला अचानकपणे. मी म्हटलं अजून परत काही हार्टचा ऑपरे प्रॉब्लेम तर नाही झाला, तीर्थ तुम्ही म्हणे ताप आला म्हणे, असं असं झालं म्हणे. मी गेलो, मग डॉक्टरांना भेटलो, काही असं हार्टचं काही नाही म्हणे, नॉर्मल आहे, त्यांना आला असेल म्हणे. मग तर परत त्यांनी संध्याकाळी सांगितलं मला, तुम्ही येताना तीर्थ आणा म्हणे बाबांचं. बाबांचं परत तीर्थ दिलं, त्यांचा गाप ताप गायब झाला आणि ते बरे आहे आता, जसे पहिले होते तसे नॉर्मल आहे, डॉक्टरांनी सांगितलं आणि ते घरी आहे. तर भगवंताचा खूप खूप धन्यवाद म्हणतो की भगवंत आपल्या क्षणोक्षणी आपल्या शब्दावर आणि याच्या सगळ्या गोष्टीवर शब्द तत्व नियमावर उभा असतो आणि आपण जे शब्द देतो त्या शब्द शब्दावर आपले भगवंत आपले कार्य करत असतो. तसं मी पण तत्वशब्द नियम पाळायचा पूर्ण प्रयत्न राहते. आपण पण पाळा असं मला वाटते आणि आपण दिलेले शब्द लक्षात ठेवा, कारण की मध्यंतरी मी काही वेळेला थोडंसं राग आला होता, त्यामुळे मी थोडंसं विसरून ती माझी मर्यादा तोडली होती, त्याची शिक्षा मी भोगली म्हणजे घरच्या विषयावरून. म्हणून तुम्हाला पण म्हणतो की माझा अनुभव असा की तुम्ही पण शब्द देताना ते लक्षात ठेवा, मी पण लक्षात ठेवील. एवढं बोलून मी सर्वांना नमस्कार घेतो. नमस्कार.